चरथ भिक्खवे चारिकं बहुजनहिताय बहुजनसुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय देवमनुस्सानं. देसेथ भिक्खवे धम्मं आदि कल्याणं मज्झे कल्याणं परियोसानं कल्याणं सात्थं सव्यज्जनं केवलपरिपुण्णं परिसुद्धं ब्रह्मचरिय पकायेथ. मराठी अनुवाद. हे भिक्षूंनो, बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर दया करण्याच्या उद्देशाने देव अर्थात सज्जन व्यक्ती आणि मनुष्य यांच्या कल्याणासाठी, हितासाठी, सुखासाठी या धम्माचा प्रचार तसेच प्रसार करा. भिक्षूंनो, ज्याचा आरंभ कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे व शेवट कल्याणकारक आहे, अशा या धम्माचा ब्रह्मचर्य अंगीकारून धम्म उपदेश करा आणि स्वयंप्रकाशित व्हा.